नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे गुलटेकडी तसेच पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्यातील, तर मित्रांनो चला तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर पुणे मोशी बाजार समिती आहे, कांदा लोकल आवक 831 क्विंटलची मोशीमध्ये. तर कमीत कमी दर 400 तर सर्वसाधारण 800 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे मोशीत 1200 रुपये क्विंटल कांदा विकलाय. पुणे मांजरी कांदा लोकल आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 800 तर सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरी बाजार समितीमध्ये 1700 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी कांदा लोकल. तर उन्हाळा कांदा आहे, आवक फक्त 9 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 1000 तर सर्वसाधारण दर आहे 1200, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. तर पुणे खडकी कांदा लोकल आवक आहे 22 क्विंटलची, कमीत कमी दर 700 तर सर्वसाधारण 1100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा लोकल आवक 14,700 क्विंटलची. पुणे गुलटेकडीमध्ये आवक वाढलेली बघायला मिळत आहे. कमीत कमी दर 600 तर सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे खडकीमध्ये जवळपास 1600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.